नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. लग्न झालेल्या लेकीला आषाढात माहेरी आवर्जून बोलवण्याची प्रथा पूर्वापार चालत आलेली आहे. पण असं का केलं जातं? का लेकीला आषाढात माहेरी बोलवलं जातं? चला बघूया. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, आषाढ महिना हा अनेक दृष्टीने महत्त्वाचा ठरतो. या महिन्यात येणारी आषाढी एकादशी तर महत्त्वाची असतेच, पण याशिवाय त्याच दिवसापासून चातुर्मासालाही सुरुवात होते. त्या गोष्टीला सुद्धा खूप महत्त्व असतं. या काळात पावसाळा सुरू होतो, त्यामुळे जिभेचे चोचले पुरवण्यासाठी गोडाधोडाचे तळणीचे पदार्थ ओघाने केले जातात. हे ओळखूनच आपल्या पूर्वजांनी आषाढ तळणं ही प्रथा सुरू केली असावी. यालाच आषाढ तळणे असंही म्हणतात. आषाढ महिन्यात पाऊस पडतो. अशा वातावरणात केवळ कांदा भजीच नाही तर अनेक तळणीच्या पदार्थांचा समाचार घेतला जातो. मे महिन्यात केलेले वाळवणाचे पापड, कुरडया, सांडगे, शेवया यांना आषाढापासून न्याय द्यायला सुरुवात होते. श्रावणात व्रतवैकल्यामुळे खाण्यावर निर्बंध येतात, त्यामुळे आषाढ तळणं हा प्रकार अगदी दणक्यात पार पाडला जातो. हे घरगुती पदार्थ जिभेचे चोचले तर पुरवतातच, शिवाय पावसाळ्यात शरीराला आवश्यक घटकही पुरवतात. पूर्वी तळणीच्या पदार्थांच्या यादीत गोड तसेच तिखट पुऱ्या, शंकरपाळी, चकल्या, शेव, भजी, कडबोळी, आळूवडी, कोथिंबिरी वडी, पुडाची वडी असे नानाविध पदार्थ केले जातात. त्याला खीर, लाडू, शीर अशा गोडाधोडाची सुद्धा जोड असे. तळणीचे पदार्थ खाऊन अपचन होऊ नये म्हणून मुगाची खिचडी किंवा आलेपाकाची वडी याचाही समाचार केला जात असे आणि त्यात नवनव्या खाद्यपदार्थांचीही भर पडते आहे आणि आखाड तळला जातो. एवढे सर्व पदार्थ म्हटल्यावर सासरी गेलेल्या लेकीची तर आठवण तर होणारच ना. आणि म्हणूनच आषाढात सासरी असलेल्या लेकीला माहेरी बोलवण्याची परंपरा असते. लाडकी लेक माहेरी आली की घर आनंदून जातं. लग्नाला कितीही वर्ष लोटली तरी माहेरबद्दलचं आकर्षण, प्रेम, ओढ तसूभरही कमी होत नाही. माहेरच्या मंडळींबद्दल एक शब्दही वावगा ऐकून घेतला जात नाही. अशा माहेरी गेलेल्या लेकीचा सासरी जाताना पाय जड होतो. जशी तगमग तिची होते तशी घरच्यांचीही होते. म्हणूनच सणवारांचं निमित्त काढून तिला घरी बोलवलं जातं.
सध्याच्या काळात सासर माहेर जवळ असल्यामुळे निमित्त शोधावं लागत नाही. परंतु दरवेळी माहेरी जाताना वाटणारी ओढ देखील कमी होत नाही. पूर्वी एप्रिल मे महिन्यातच लग्न होत असत. सासरी गेलेली आपली लेक कशी नांदत असेल, तिला कामातून उसंत मिळत असेल का, तिची काळजी घेणारं कुणी असेल का, नवरा नीट वागत असेल का, अशा अनेक शंकांचं निरसन करण्यासाठी, लेकीला माहेरपण देण्यासाठी, विश्रांती देण्यासाठी आषाढात तिला माहेरी बोलावलं जात असे. आषाढ टळला की तिच्या आवडीचे पदार्थ करून तिला खायला दिले जात असत. ती मनाने तृप्त झाली की तिची पाठवणी केली जात असे. कारण त्यानंतर गौरी गणपतीत दिवाळीतच आगमन होत असे. त्यामुळे आषाढात बाहेर पावसाच्या आणि घरात मायेच्या सरींनी भिजून प्रेमाने ओथंबलेली लेक सासरी जात असे. मंडळी, अशा अनेक प्रथा परंपरा पूर्वापार चालत आलेल्या आहेत. आता त्या प्रथांचा अर्थ बदलला आहे, परिस्थितीच बदलली आहे. आता सासर आणि माहेर जवळ असतं किंवा सकाळी जाऊन संध्याकाळी येण्यासारखं असतं. त्यामुळे वरचेवर जाणं येणं होतं, भेटीगाठी होतात. पूर्वी वाहतुकीची साधनं इतकी नव्हती, त्यामुळे वरचेवर येणं जाणंसुद्धा होत नसायचं. अगदी वर्षावर्षांनी आईला लेकीचा चेहरा पाहायला मिळायचा, अशी परिस्थिती होती. आता अर्थात अशी परिस्थिती नाही आहे. धन्यवाद.